Parbhani जिल्ह्यातील जिंतूर तहसील परिसरामध्ये या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन आज दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी देण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने हा निवेदन देण्यात आलेला आहे. दरम्यान या ठिकाणी या संघटनेचे अधिकारी पदाधिकारी उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
आज शेतकरी संघटना जिंतूर तालुका शेतकरी संघटना च्या वतीने आज निवेदन देण्यात आलेले आहे तहसीलदार साहेबांना. तहसीलदार साहेबाच्या थ्रू मुख्यमंत्र्यांना हे निवेदन आहे आणि त्या निवेदनामध्ये जिंतूर तालुक्यातले सर्व हमीभाव खरेदी केंद्र सोयाबीन खरेदीसाठी सुरू करण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. कारण गेल्या तीन महिन्यामध्ये पन्नास लाख टन तेलाची आयात केंद्र सरकारनं केलेली आहे आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये पन बेचाळीस लाख टन तेलाची आयात करण्याचा मानस केंद्र सरकारचा आहे. एकूण ब्याण्णव लाख टनाची तेलाची आयात झाली तर येणाऱ्या सीझनचं सोयाबीन हे पस्तीसशे आणि चार हजाराच्या पुढे विकणार नाही ही भीती शेतकऱ्याच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि त्या दूरदृष्टीनं अभ्यास करून आम्ही तालुक्यातले सर्व हमीभाव खरेदी केंद्र सुरू करून शेतकऱ्याला न्याय द्यावा असं म्हटलेलं आहे. या निवेदनामध्ये दुसरी गोष्ट आम्ही विशेष करून नमूद केलेली आहे. आम्ही मुख्यमंत्र्याला विचारलेलं आहे की एकीकडे तुम्ही लाडकी बहीण योजना देऊन रक्षाबंधनाची ओवाळणी देऊन तमाम महाराष्ट्रातल्या बहिणींना खुश करण्याचा प्रयत्न केला आणि दुसरीकडे सोयाबीनचे भाव पाडण्याचा पाप करून त्यांच्याच त्याच बहिणीच्या नवऱ्यांना आत्महत्येच्या दारात नेऊन उभं करण्याचं पाप आपल्या सरकारच्या कडून होत आहे. तर किमान त्या बहिणीच्या कंपाळाचं कुंकू साबित राहावं आणि केलेला सोयाबीनचा खर्च निघावा यासाठी हमीभाव खरेदी केंद्र सुरू करून हमीभावानं खरेदी करणं अत्यंत गरजेचे आहे.
जे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये जिंतूर तालुक्यातील सर्व सोयाबीनचे हमीभाव खरेदी केंद्र चालू करण्यात यावेत आणि आजच्या दिवशी जे निवेदन देण्याचं कारण म्हणजे इतक्या लवकर की येत्या दीड ते दोन महिन्यामध्ये आता सोयाबीन येणार आहे शेतकऱ्यांचं, तेव्हा जर सोयाबीन खरेदीची गडबड केली तर ती ऑनलाईन प्रक्रिया ह्या सर्व प्रक्रियेला उशीर लागणार आहे. तोपर्यंत पन्नास ते साठ टक्के शेतकरी आता आपली आर्थिक गरज भागवण्यासाठी आहे त्या भावामध्ये विकून टाकतील. त्यामुळे आम्ही दोन महिने अगोदर निवेदन याच्यासाठी देत आहोत की येत्या आठ दिवसामध्ये तहसीलदार साहेबांना मा हे निवेदन पाठवून वरून मागणी करून जे हमीभाव खरेदी केंद्र आहे त्यांना शेतकऱ्यांचं नाव नोंदणी करण्यासाठी त्वरित आदेशित करावं या उद्देशाने आम्ही इतक्या लवकर निवेदन दिलेलं आहे.
आणि आठ ते पंधरा दिवसामध्ये ऑनलाईन प्रक्रिया न चालू केल्यास आम्हाला नाईलाज असतो कायदा हातात घेऊन रस्त्यावरचं आंदोलन पुकारावं लागेल.
शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने तहसीलदार मार्फत मुख्यमंत्री व केंद्र सरकारला एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि त्यात नमूद करण्यात आलेलं आहे की केंद्र सरकारनं आयात केलेल्या ऑइलमुळे या ठिकाणी शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. दुसरीकडे या ठिकाणी एक ते दीड महिन्यानंतर शेतकऱ्याचा नवीन सोयाबीन पीक येणार आहे, त्यामुळे हमीभाव खरेदी खरेदी केंद्र त्वरित सुरू करण्यात यावे आणि शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि हमीभाव देखील त्याला वेळेवर मिळू शकतो. त्यामुळे केंद्र व महाराष्ट्र सरकारने याबाबत गांभीर्याने शेतकऱ्याच्या हितासाठी हा निर्णय लवकरात लवकर घेऊन सर्व हमीभाव केंद्र जिंतूरसह संपूर्ण महाराष्ट्रातील सुरू करण्यात यावी अशी या निवेदनामार्फत प्रशासनाला निवेदनामार्फत कळविण्यात आलेला आहे. पुढील भाग हा आहे का केंद्र व राज्य सरकार यांच्या निवेदनाकडे कितपत लक्ष देते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.
Audio Jungle. Audio Jungle.